नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी पहिले पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्या मुलांचं मेन म्हणजे टायपिंग झालेलं असेल किंवा M S C I T झालेलं असेल तर त्या मुलांसाठी नेहमी खूप प्रमाणात नोकरीची संधी असते. पण आज जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्यामध्ये जी भरती निघलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला टायपिंगची काहीही जरूरत नाहीये, फक्त तुमचं M S C I T झालेलं कंपल्सरी असणं गरजेचं आहे. बघा, तर Total जागा आहेत मित्रांनो दोनशे अठ्ठ्याण्णव जागा आहेत Total. किती येतं? दोनशे अठ्ठ्याण्णव जागा आहे Total. त्या दोनशे अठ्ठ्याण्णव मधल्या लिपिक पदासाठी म्हणजे क्लार्क पदासाठी Total जागा किती येतात? दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे वीस जागा आहेत. किती जागा आहेत? दोनशे वीस जागा आहेत मित्रांनो. तर त्या ठिकाणी बघा, शिक्षण आपल्याला काय दिलेलं आहे? ग्रॅज्युएशन किमान पन्नास टक्के मार्क असणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही उठसाल आणि डायरेक्ट जासाल की ग्रॅज्युएशनला मी आता ऍडमिशन केलं एफ वाय ला आणि मी चाललो डायरेक्ट फॉर्म भरायला, तसं चालणार नाही. ग्रॅज्युएशन कम्प्लीट असलं पाहिजे आणि तुम्हाला पन्नास टक्के मार्क असणं गरजेचं आहे. अजून एकदा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की ग्रॅज्युएशनला पन्नास टक्के मार्क असणं गरजेचं आहे. कोणतीही डिग्री असो ग्रॅज्युएशनची, कॉमर्स असो, आर्ट्स असो, सायन्स असो, इंजिनिअरिंग पदवी असो, कोणतीही असो, तर त्याच्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के मार्क असणं गरजेचं आहे. आणि M S C I T ही कंपल्सरी आहे. M S C I T जर नसेल तर तो विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही किंवा फॉर्म भरू शकत नाही. आता दुसरी गोष्ट बघा, फॉर्म एकोणीस दहा एकोणीस दहा दोन हजार पंचवीस एकोणीस तारखेपासून फॉर्म चालू झाले आणि शेवटची तारीख आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस. वय आहे एकवीस ते पस्तीस वर्ष. वय किती आहे? एकवीस ते पस्तीस वर्ष. आणि फॉर्म ऑफलाईन आहे मित्रांनो. फॉर्म कसा आहे? ऑफलाईन आहे. आता हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल? बरोबर, जिल्हा मध्यवर्ती जळगाव सहकारी बँक यांच्या वेबसाईटवर पण भेटेल आणि आपल्या अर्ज आपल्या चॅनलच्या आपल्या व्हिडिओची जी डिस्क्रिप्शन आहे डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल, त्या ठिकाणी तुम्ही ते डाउनलोड करू शकता. मी अर्जाची लिंक पण दिलेली आहे आणि अर्ज कशा पद्धतीने भरायचा पूर्ण माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि फॉर्म डाउनलोड करून प्रिंट मारून डायरेक्ट पोस्ट ऑफिसद्वारे स्पीड पोस्ट आणि फॉर्म भरून टाका. वेळेच्या आत फॉर्म तुमचा पोहोचेल आणि तुमचं लवकरात लवकर सिलेक्शन झालं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, ग्रॅज्युएशन असणं तर गरजेचं आहेच आणि सर्वात जास्त लिपिक पदासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं, मुंबई हायकोर्टामध्ये पण सांगितलं होतं. मुंबई हायकोर्टच्या वेळेस आपला व्हिडिओ तुम्ही बघा. मुंबई हायकोर्टामध्ये नेहमी मेन म्हणजे दोन महिने नाही झाले, बराबर दोन महिने झाले नाही की डायरेक्ट लिपिकच्या जागा निघतात, पाच महिने झाले नाही की लिपिकच्या जागा निघतात, वेगवेगळ्या ठिकाणी लिपिकच्या जागा निघतात. आता या ठिकाणी कसं आहे की तुम्हाला फक्त M S C I T certificate विचारलेला आहे, पण तुम्हाला बेनिफिट कशाचा आहे की तुम्हाला टायपिंगचं जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर खूप बेनिफिट आहे मित्रांनो. मराठी थर्टी, इंग्लिश फोर्टी ही कंपल्सरी टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता शॉर्ट हँड वगैरे टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असतील तर खूप अतिउत्तम, खूप चांगली गोष्ट आहे. पण मी तुम्हाला सांगतो की टायपिंगचे जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असतील तर तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतं. आता अर्ज कसा करायचा, अप्लिकेशन फॉर्म आपल्या डिस्क्रिप्शन याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ संपला की बघा, चॅनलच्या डिस्क्रिप्शन लाईन मध्ये तुम्हाला पूर्ण अर्ज आणि वेबसाईट पण दिलेली आहे यांची. जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांची वेबसाईट पण आतमध्ये दिलेली आहे आणि आपला फॉर्म पण दिलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावरून अप्लाय करू शकता. तर हा व्हिडिओ ज्या मित्रांचा म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे आणि ज्यांना पन्नास टक्के आहेत किंवा ज्या मित्रांचा मित्रांना अप्लाय करायचं आहे, ही डायरेक्ट नोकरी आहे मित्रांनो. डायरेक्ट मेन म्हणजे तुम्हाला डायरेक्ट फक्त MS-CIT लागते आणि ग्रॅज्युएशन मध्ये पन्नास टक्के मार्क लागतात. आणि सगळ्यात जास्त जागा आहे तर दोनशे वीस जागा आहे दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी. बघा, लिपिक या पदासाठी खूप चांगली नोकरी आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला अप्लाय करायचं, तुम्हाला मी सरळ सांगितलेली आता माहिती. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. Thank you.